थोडासा एक टेक्निकल प्रॉब्लेम आलेला आहे की आपला माईकची, स्पीकरची बॅटरी सारखी उतरते आहे, त्यामुळे आपण पुढे कार्यक्रम कंटिन्यू करूया. सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना मानाचा मुजरा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहतोय की महापुरुषांच्या बदनामीचं सत्र सुरू आहे. वारंवार वारंवार कुणीही उठतंय आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि आपल्या महापुरुषांची बदनामी सुरू आहे आणि या बदनामीचा कुठेतरी निषेध व्यक्त केला जावा म्हणून केशव करण सर यांनी आताच आमची जी मासिक मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एक प्रस्ताव मांडला की आपण या आपल्या शहापूर तालुक्यामध्ये आपल्या या महापुरुषांच्या बदनामीचा निषेध नोंदवला गेला पाहिजे म्हणून एक आपण महारॅली आयोजित करूया आणि त्याप्रमाणे आपण अगदी 2च दिवसामध्ये या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं आणि तुम्ही सगळ्या मावळ्यांनी त्याला साथ दिली. फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून इथे सगळी मंडळी जमलेली आहे. तर आता खरं तर कार्यक्रम आपला 10:15 आपण इथून निघणार होतो, परंतु मुलांचा परीक्षेचा कालावधी असल्यामुळे आपण थोडंसं पुढे कार्यक्रम सरकवला आहे. तरी आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वप्रथम शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी आणि त्यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी ज्यांनी पोशाख शिवाजी महाराजांचा घातला आहे आपण त्यांनाच हा मान देऊया असं सर्वानुमते मी त्यांना विनंती करतो की त्यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यासाठी पुढे यावं. या, कोणतरी या, कोणीतरी एक ज्येष्ठ व्यक्ती या. या ना वरती, या. या.
भाषण द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! तुमचं आमचं नातं.
तिकडे तिकडे घाला, इथे घाला. मग इकडे घाला, इकडे घाला मग.
इथे टाका ना, इथे टाका ना.
हा ठीक आहे, आता लावा. फक्त 2-2 मिनिटांमध्ये सगळ्यांनी संपवा म्हणजे सगळ्यांना संधी मिळेल बोलायला.
ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न पाहिलं गेलं त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊमासाहेब आणि ज्या जिजाऊंनी जे स्वप्न बघितलं ते साकार करण्यासाठी ज्यांनी हातात तलवार घेतली ते जाणते राजे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी धर्मासाठी आपला प्राण दिला ते आपले धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी आपण जे जमलो आहोत, या शिवतीर्थावर जमलो आहोत, या पवित्र स्थळी जमलेलो आहोत, त्याचा एक महत्त्वाचं कारण म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द वापरले जातात, अपप्रचार केला जातो, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आपण सर्व मावळे या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज हे कोणाला कळले का, हा मुळात प्रश्न आहे. कारण आजच्या उपस्थितीनंतर आपल्याला असं कळलं ते की शिवजयंतीला आपण हजारो मिरवणुकीमध्ये उभे आपण चालताना बघितलेले आहेत, पण आज जेव्हा निषेधाचा प्रश्न इथे उपस्थित आहे, निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, तर थोडके मावळे या ठिकाणी जमलेले आहेत. पण मला त्याचा देखील आनंद आहे, कारण का सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा लढले तेव्हा ठराविक मावळ्यांना घेऊन हा तोरणा किल्ला जिंकला आणि तो यशस्वी केला आणि तो जिजाऊंना त्यांनी भेट स्वरूपामध्ये बहाल केला. जरी आपण मावळे कमी जरी असलो तर ही लढाई संपलेली नाहीये, ही लढाई आपल्याला जिवंत ठेवायची आहे. ही विचारांची लढाई आहे, शिवरायांच्या विचारांची लढाई आहे आणि ती आपण ही पुढे वारसा करण्यामध्ये चालवली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज ज्या पद्धतीने स्वराज्याचं रक्षण केलं, त्यांच्या विचारांचं रक्षण करण्यासाठी आज आपल्याला रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. घरोघरी आपण मावळे तयार केले पाहिजेत. आज आपली मुलं ज्या पद्धतीने क्रिकेटच्या मागं धावतात त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र हे प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे, तरच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला आत्मीयता, आपल्याला प्रेम, आपल्या भावना हे व्यक्त करता येतील. खरोखर शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र जर वाचलं तर आपल्या जीवन सुखकार, या देशाला एक नवी दिशा मिळेल, या महाराष्ट्राला नवी दिशा मिळेल. आणि आपण सर्वांनी सर्वांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र असेल, संभाजी महाराजांचं चरित्र असेल, जिजाऊंचं चरित्र असेल, तर आपल्या मुलांना आपण पहिले घरामध्ये शिकवलं पाहिजे. खऱ्या अर्थाने आपण हे सोपलकर असेल, जे काय ते निषेध करणारे आपण यांच्यासाठी आपण जमलेलो आहोत. हे ह्या नीच प्रवृत्तीच्या लोकांना त्यांची प्रवृत्ती त्यांना ठेचून काढल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकांना, ज्या लोकांनी आतापर्यंत बदनामी करण्याचं काम केलं त्यांची जीभ हासडण्याची ताकद जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत अशा निषेधाला फक्त निषेध म्हणूनच आपल्याला म्हणावं लागेल. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
की जय.
भवानी.
खरं म्हणजे आपण थोडासा तरी निषेध करायला जमलो. पात्रांचा निषेध करण्यापेक्षा डायरेक्टरचा निषेध केला पाहिजे. ही सगळी पात्र आहेत, त्यांचा निषेध करण्यापेक्षा महाराजांची माफी मागण्याची वेळ आज आलेली आहे. सगळे महापुरुषांचे पुतळे आज रडतायत. ते जर स्वर्गस्थ असतील तर तिथं त्यांचा आत्मा हळहळतो. या मातीसाठी, या भूमीसाठी, या समाजासाठी आम्ही झक मारली आणि हे मोठेपण सिद्ध केलंय की रोज आम्ही शिव्या खातो. ही जर महापुरुषांची अवस्था असेल तर आपण त्यांचे वारस म्हणून घ्यायला लायक नाही. एकच व्यवस्था, एकच समाज का बोलतो? एकाच पक्षाची माणसं का बोलताना दिसतात? आणि ते बोलल्यानंतर त्यांचा सन्मान केला जातो. राहुल सोलापूरकर बोलला आणि त्याला पुणे महापालिकेचं सांस्कृतिक विभागाचं नेतृत्व दिलं गेलं. बोलणाऱ्याला बक्षीस मिळते असं हे सरकार आहे आणि त्या सरकाराचे तुम्ही आणि आम्ही परोक्ष अपरोक्ष आपण त्यांना मदत करतो. आपल्याला निषेध करायचा अधिकार का बोलले जात आहे? एकदा बोललं का? एकदा चुकून बोलला एखादा, दररोज रोज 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 नवीन नवीन माणूस बोलतो आणि ती सगळी माणसं व्यवस्थेमध्ये, सरकारमध्ये, दिल्लीपासून तर सुधांशू, सुधांशू पासून इथपर्यंत, कोश्यारीपर्यंत, आता आता हे गावगल्लीतले ही सगळी माणसं तुमच्या श्रद्धास्थानावर घाव घालतात
सगळे एकाच विचारांची आहे.
आणि ती सगळी एकाच विचाराची आहेत, किंबहुना एकाच पक्षाची आहेत आणि आपण सगळे त्या पक्षाला परोक्ष अपरोक्ष मदत करतो. सरकारला आपण भक्कम करतो एकीकडे आणि दुसरीकडे आपण निषेध करतो. आपला निषेध दांभिक आहे. नंबर 1, आपल्यातले अनेक दिग्गज जे सरकार पक्षामध्ये आहेत, राजकीय पक्षामध्ये आहेत, ते आपल्यात येत नाही. निषेध करून चार दोन माणसे येऊन नाही, समाजामधला हा जो वर्ग आहे ना, ज्याला आपण नेतृत्व देतो, आमदारांनी पण याला बोललं पाहिजे, खासदारांनी बोललं पाहिजे, मंत्र्यांनी बोललं पाहिजे आणि ही सगळी माणसं आणि मग आपण मतं दिली पाहिजेत न बोलता. त्यांना आपल्या श्रद्धास्थानाशी देणं घेणं नाही तर आपल्याला पण त्यांच्याशी काय देणं घेणं आहे? राजकीय पक्षाचे पदाधिकारी कधी आंदोलनात आलेत का आपल्या? मग त्या आरक्षणाचं आंदोलन असो, कोणी बोलण्याचं आंदोलन असो, कुठल्या बलात्काराचं आंदोलन असो, आमच्या महिलेची मानहानी झालेली असो, राजकीय पक्षाचे पदाधिकारी येतात?
मग ते कसले हे असल्या अशा पद्धतीनं आपली मानसिकता बदलायला लागेल आणि तेव्हा तुमची भीती वाटेल. नुसता निषेध करून, नुसता गोळा करून, आपल्यापेक्षा पोलीस जास्त. बरं, त्यांना माहित आहे काहीच होणार नाही, तरी पण येतात, मुद्दाम येतात. का माहित आहे का? ही दहशत निर्माण झाली पाहिजे. तुम्ही सरकारच्या विरोधात बोललं नाही पाहिजे, तुम्ही व्यवस्थेच्या विरोधात बोललं नाही पाहिजे, तुम्ही यांचा निषेध करू नका. अशा पद्धतीच्या संतती ह्या असल्या हरामखोर अवलादी रोज जन्माला आल्या पाहिजेत. आणि तुम्हाला का बदनाम करायचं? एक संस्कृती मेली ना तर तुमच्यातली लढाऊ प्रवृत्ती जन्मते, मरून जाईल. आणि आगामी काळामध्ये लढवय्ये संपले तर त्यांना जे अभिप्रेत आहे ते घडेल. आंदोलन होणार नाही, तुम्ही बोलायचं नाही. तुमच्यावर एक प्रकारचं एकच धर्म, एकच तुमचे श्रद्धास्थान राहिलं पाहिजे आणि त्यांच्या हुकुमशाहीला तुम्ही बळ दिलं पाहिजे. आज आवाज संपवायचा आहे तुमचा. आणि मनुस्मृती नावाचं नवीन पायंडा इथे येतोय, तिथं तुमच्या बहुजनांची दैवत, मग तुमची तुकाराम असतील, तुमचा सावित्रीबाई असेल, तुम्हाला सगळ्यांनाच नपुसका करण्याची वृत्ती आहे. हे तुम्ही त्यातल्या डलवड छत्रपतीलाच का बोललं जातंय? आजही महाराष्ट्र बंड करू शकेल अशी दिल्लीला भीती वाटते. आजही
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्राची एक भूमी अशी आहे का संतांची परंपरा आणि शुरांची परंपरा या भूमीला आहे आणि याच भूमीची दिल्लीश्वराला भीती आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या श्रद्धास्थानावर वारंवार हल्ले केले जात आहेत. तुमच्यामध्ये तुमचा आदर्श काय? छत्रपती आहेत. मग तुमचे आदर्श संपून टाकायचे. एक दिवस आपल्याला वाटायला लागतंय. तुम्हाला सांगतो, खोटं 10 वेळा आपल्या कानावर आले ना तर आपल्याला खोटं सुद्धा खरं वाटायला लागतंय. आणि म्हणून त्या पद्धतीने तुमचा मेंदू खराब करायला घेतलाय. तुम्हाला खोटं तुमच्यावर सतत, आणि बघा ना, रोज बोललं जातंय. एखाद्याच्या त्या कोशारीच्या नांग्या ठेचल्या असत्या, त्याच्यानंतर जे कोणी बोलले त्यांना जर शिक्षा झाली असती तर का बोलले नसते? अरे महाराजांचा पुतळा पडला, महाराज अस्वस्थ असते. महाराजांचा पुतळा पडला, काय झालं का हो? काही होत नाही. मग कशासाठी तो आपटे सुद्धा तोच. म्हणजे व्यवस्था. आणि आपण या सगळ्यामध्ये किती निषेध करू? नुसता आमचा तुम्ही बोलल्यात साहेब, आपण निषेधच करून झालो. आणि तुम्ही न मी आणि किंवा आपली ठराविक माणसं ही सगळीच महाराष्ट्रामधले अशीच झालेले आहेत. ठराविक लोक निषेध करतायत आणि उरलेली लोक सत्तेचा मलिदा खातायत.
Same same.
म्हणून आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये आमची पोरं आहेत तर त्या दिवशी त्या बाईक रॅली काढतायत, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतात. आता तो पिक्चर काढला संभाजी महाराजांचा, आम्ही काय घेतलं?
कसल्यासाठी लढले महाराज? आणि आम्ही काय घेतलं? अख्खा पिक्चर बघला, पिक्चर निर्मात्याला कोट्याधीश केला. बंड करण्याची वृत्ती आम्ही घेतली का महाराजांच्या पासून? जीव बलिदान करण्याची वृत्ती घेतली का? लढाऊ वृत्ती घेतली का आम्ही? मग आम्ही काय मनोरंजन बघतो फक्त? महाराज हे मनोरंजनाचं साधन होणार असेल तर आम्हाला समाजाला आमची विचार करण्याची प्रवृत्ती बदलायला लागेल. महाराज हे लढण्याचं साधन आहे. महाराज ही लढण्यासाठीची प्रेरणा आहे. महाराज हे आक्रमकांच्या विरोधात उचललेलं पाऊल आहे पहिलं. आणि म्हणून ते पाऊल त्या रस्त्यावरून आपल्याला हमरस्ता करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना केवळ या असल्या ह्या भिकाड आणि लोकांच्या निषेध करून चालणार नाही. आपल्याला निषेध त्यांचा केला पाहिजे जे त्यांना बोलायला लावतायत. मग ते सत्तेतले हरामखोर, ते सत्ताधारी, ते बोलायला लावतायत. ते जर आपल्या पाठीशी असते तर हे बोलले असते का? ह्या अवलादी, या अवलादी नाही बोलत. म्हणून यांचे निषेध करण्यापेक्षा त्यांचा निषेध झाला पाहिजे आणि तेव्हा कुठे महाराजांची शान, आन आणि प्रतिष्ठा अबाधित राहील. यापुढे कोणताही माणूस, कोणताही हरामखोर आपल्या श्रद्धास्थानावर बोलणार नाही याकरता पहिल्यांदा आपल्याला सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका घ्या. सत्ताधाऱ्यां मताच्या पेटीतून त्या वेळेला साले आपल्या पेट्या कुठे जातात काय माहिती, काय चमत्कार होतो आपल्याला समजत नाही. त्या वेळेला आमची शिवरायांची भक्ती कुठे जाते? त्या वेळेला आमच्या भक्त्या टेकड्यांच्यावर बसतात, कावळ्यावर बसतात, घुबडावर बसतात. कारण ही आपली आपल्या आजूबाजूला आपण लोकसभेत आपला आवाज का म्हणत नाहीत? आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं महाराजांना जर ही प्रतिष्ठा महाराष्ट्राची आपल्या महापुरुषांच्या आबाधित ठेवायचं असेल तर हरामखोर सत्ताधाऱ्याच्या विरोधात जोपर्यंत तुम्ही जात नाहीत तोपर्यंत महाराज रोज रडणार, महाराज रोज अस्वस्थ होणार आणि ह्या भूमीत महाराज जन्मलेत त्यांचा त्याला पश्चाताप होणार नाही इतकी आपण काळजी घेऊया आणि लढाईची दिशा बदलूया अशी विनंती करतो आणि थांबतो.
पुन्हा एकदा धन्यवाद. उशीर खूप झालेला आहे. तिवरे साहेबांनी अतिशय छान मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपण पुढील वाटचाल करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय! तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की
जय! छत्रपती शिवाजी महाराज की
गुरुवाणी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की जय! रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज.
जय!
बघा आता मुरबाड खुली आहे, काय होत आहे?